ते म नेमकं त्याला म म कशाला म्हणते ती, क कशाला म्हणते ती, असं त्यांचं शिक्षण आहे आपल्याकडं.
मटका, माळ असं चित्र करून दाखवायचं. मग त्याच्यात म कुठे येतंय.
हम्म. मग तसं तुम्ही पण त्याच्यातून विचारलं गेलं पाहिजे त्यांना की बाबा काय शिकवलंय काय नाही, किंवा अभ्यास तर आहेच आपल्याला, अभ्यास तर शिकवायचा आहे, पण ते सोप्यातून पुढं कसं जाता येईल त्याच्यासाठी.
पायात असला की हा.
हां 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 मग डायरेक्ट मी आपण एबीसीडी शिकवली, डायरेक्ट अभ्यासाकडे शिकवलं तर त्यांना कसं शिकतील?
आपण हा डायरेक्ट आता ही पाटील काढ शंभर पर्यंत म्हणल्यानंतर नाव येत आहे का? येत नाही.
अंगणवाडी क्रमांक चारशे नऊ येथे आरंभिक बाल संगोपन व बालशिक्षण दिवस साजरा करण्यात आला. बालसंगोपन म्हणजे मुलांचं पोषण आणि शिक्षण कसं करायला पाहिजे याविषयी मातांना मार्गदर्शन केले. तर या कार्यक्रमामध्ये सांगवी मार्डीतील सर्व मातांनी आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे आणि या कार्यक्रमात आज गुरुपौर्णिमा आणि आरंभिक बालशिक्षण पोषण दिवस या निमित्तानं आज मुलांना केळी वाटप करण्यात आली.